नाही. तुम्ही स्टेजवर नाचला काय, तुम्ही गाणे गायले काय, कोणी व्यक्ती आशीर्वादित होणार नाही. पण जेव्हा स्टेजवरचे लोक शुद्ध होतील, पवित्र आत्मा आपोआप त्यांच्याबद्दल फिरायला सुरुवात होईल. अशुद्ध अमंगळ व्यक्ती, अशुद्ध जीवन जगणारा व्यक्ती, अशुद्ध कर्म करणारा व्यक्ती, लक्षात ठेवा, हा आराधनेसाठी फार मोठं अडखळ नाही, सगळ्यात मोठं अडखळ. बरं, नुसतं अडखळ नाही, तिथं असं लिहिलं, आखानाचं सगळं घरदार जाळून टाकलं. काय सांगतो माहिती का? एक अपवित्र, अशुद्ध, अमंगळ कृत्य करणारा उपासक अख्ख्या मंडळीला देव मारून टाकतो, म्हणजे त्या मंडळीला तिथं ठेवत पण नाही. मी तुम्हाला प्रकटीकरणाच्या पुस्तकात 7 मंडळांचे, आता ते आपल्याला मिळाले तर रेकॉर्डिंग त्याचं येईल, तुम्हाला कळेल त्याचे किती महत्व आहे. तो म्हणतो, तुझी समय मी तुझ्यापासून काढून टाकेल. समय म्हणजे मंडळी आहे, एक व्यक्ती.